श्रोते हो नमस्कार. भगवंताच्या कृपेने सद्गुरूंच्या सामर्थ्याने श्री संत एकनाथ महाराजांचा अभंग माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी जरा वेगळ्या पद्धतीने ऐकवणार आहे. त्याआधी थोडक्यात भावार्थ बघूया. पूर्वीचा काळ होता, त्यावेळी जाण्यायेण्याच्या सोयी फार कमी होत्या. मोबाईल वगैरे हे नव्हतेच. त्यावेळी एखादी सासूरवाशीण खूप दिवस सासरी राहून कंटाळलेली असते. तिला तिच्या माहेरची म्हणजे आई वडील, भाऊ, बहीण, मैत्रिणी यांची खूप आठवण येते. ती आपली व्यथा आर्त भावनेने व्यक्त करते. मला माझ्या माहेरी जायचे, खूप आठवण येते. तेथे गेले तर मला खूप आनंद होईल, परंतु ते खूप दूर आहे, मला कोण नेईल बरे? बघा कसे असते. सासरी कितीही सुखाचा संसार असला तरी अंतरी बाकी ओढ माहेरचीच लागलेली असते. कारण आई वडिलांचा तो मायेचा हात, भावाशी गोड संवाद, बहिणीची ते उतू गेलेले प्रेम, सारे काही वेगळेच असते. तरीच ओढ असताना संतांनी त्याच प्रकारची ओढ लागलेली असते. ते म्हणतात, पंढरपूर हे आमचे माहेर आहे, विठ्ठल रखुमाई हे आमचे आईवडील आहेत, ते आपले सारे हट्ट पुरवितात. आमचा भाऊ पुंडलिक हा भक्तिभावाचं प्रतीक आहे. आमची बहीण चंद्रभागा खूप प्रेमळ आहे. ती कुणाचंही अवहेर न करता सर्वांच्या पापांचे क्षालन करते. त्याही पुढे जाऊन संत सांगतात, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. पिंडामध्ये तो पांडुरंग आमचा मायबाप आहे. आमचा भाऊ विवेक आहे. सद्वासना ही आमची बहीण आहे. ही आध्यात्मिक जाणीव प्रत्येकाच्या पिंडात अखंड जागृत राहावी असा संतांचा अट्टाहास आहे. तरच आपला संसार प्रपंच सुखी होऊ शकेल. तर आता त्या सद्गुरुरूपी संतांना शरण जाऊया व पंढरपूरची वारी करूया. आता तो अभंग गायन रूपाने ऐकूया.
माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई,
बाप आणि आई, बाप आणि आई,
बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई,
माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई,
माझी विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू,
पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू,
पुंडलिक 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 राय बंधू, पुंडलिक राय बंधू,
पुंडलिक राय बंधू, पुंडलिक राय बंधू.
त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू.
त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू.
पुंडलिक राहे बंधू त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी
आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा,
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा,
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा,
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा.
करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा,
करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा.
माझी बहीण चंद्रभागा करीतसे पाप भंगा. माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी
आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण,
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण,
एका जनार्दनी शरण. आ एका एका जनार्दनी शरण शरण शरण.
एका
जय श्रीराम.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण,
एका जनार्दनी शरण. करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण,
करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण,
करी माहेरची आठवण. माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे
आहे
माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी
आहे
देवरेच्या तीरी.